नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळाच्या माध्यमातून थकीत असलेल्या कर्जाच्या वसुलीकरता वन टाईम सेटलमेंट योजना राबवली जात आहे आणि याच्याच अंतर्गत ज्या लाभार्थ्याकडे थकीत कर्ज असतील अशा लाभार्थ्यांनी एक रकमी कर्ज परतफेड योजनेचा लाभ घेतल्यास त्या लाभार्थ्याला 50% थकीत व्याजाची रक्कम ही सवलत म्हणून दिली जाणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळाच्या माध्यमातून या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या कर्ज योजना राबवल्या जातात. याच्यामध्ये गट वाटप असेल किंवा वैयक्तिक कर्ज योजना असतील, वेगवेगळ्या भांडवल उपलब्ध करून देणाऱ्या कर्ज योजना आहेत आणि याच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात कर्जाचा पुरवठा देखील करण्यात आलेला आहे. गेल्या काही वर्षापासून याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या माध्यमातून मित्रांनो कर्जाची परतफेड करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात कर्जाचा रकमा ज्या परत न असल्यामुळे केल्यामुळे लाभार्थ्यांकडून वसुलीसाठी महामंडळाच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात आलेली आहे. रकमी कर्ज परतफेड योजना अर्थात वन टाईम सेटलमेंट OTSC योजना मित्रांनो, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळाच्या माध्यमातून 31 मार्च 2026 पर्यंत वन टाईम सेटलमेंट योजना राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे मित्रांनो. आणि याच्याच अंतर्गत वेगवेगळ्या लाभार्थ्यांकडे वेगवेगळ्या प्रकारची जी काही थकीत कर्ज आहेत, ही कर्ज जर एक रकमे परतफेड केल्यास त्या रकमेवरती असलेले जे काही व्याज असेल या थकीत व्याजाच्या 50% रक्कम ही लाभार्थ्याला सवलत म्हणून दिली जाणार आहे. याच योजनेचा जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी लाभ घेऊन आपली कर्ज एक रक्कम परतफेड करावी अशा प्रकारचं आव्हान आता मंडळाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओवर जर आपण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जर नवीन नवीन व्हिडिओची सगळ्यात अगोदर माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओच्या बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो. तर भेटूयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये.